सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
कागवाड ते म्हैसाळ विजयनगर सुभाषनगर सामानी मळा कुमठा फाटा ते तासगाव आणि विटा दरम्यान जुना बारामती बेळगाव रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाढलेल्या अतिक्रमणामुळं आणि रस्त्याच्या दुरावस्थेमुळं हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून संबंधित विभाग आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देणार आहेत की नाही तसा प्रश्न सर्वसामान्य नागरिक आणि प्रवाशांच्या मनात निर्माण झालाय. या रस्त्यावर कागवाड ते म्हैसाळ आणि म्हैसाळ ते विजयनगर सुभाषनगर सामानी मळा ते कुमठे फाटा व तासगाव दरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अनेक बेकायदा हॉटेल, टपऱ्या, चहा व बेकायदा दारू विक्री अशी छोटी मोठी दुकानं अतिक्रमण करून थाटण्यात आल्यानं या रस्त्यावरून प्रवास करणं धोक्याचं बनलंय. या रस्त्यावरून कर्नाटकात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून ऊसाची वाहतूक होत आहे. अशा परिस्थितीत रस्त्यावरच अतिक्रमण केल्यानं हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. त्यामुळे संबंधित विभाग याची दखल घेऊन या अतिक्रमणांवर कारवाई करणार काय आणि सर्वसामान्य नागरिक व प्रवाशांना दिलासा देणार काय असा सवाल केला जातोय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.